नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा हा दिवस ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलसाठी आणि वैयक्तिक माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा आहे. याचं कारण बरोबर 4 वर्षापूर्वी आपण ह्याच दिवशी म्हणजे 4 एप्रिल 2020 रोजी ShareMarket Marathi हा यूट्यूब चॅनल सुरू केला होता आणि आज त्याचा चौथा वर्धापन दिन आहे. या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त मला आपल्या सर्वांचे खूप खूप आभार मानायचे आहेत आणि आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद म्हणायचे आहे. याचं कारण आपला चॅनल ज्या दिवशी चालू केला त्या दिवसापासून आत्तापर्यंत आपण सर्वांनी जो भरभरून प्रतिसाद आपल्या चॅनलला दिलात त्याचमुळे आपण आजचा हा दिवस साजरा करू शकतोय. मला अशी खात्री आहे की येणाऱ्या काळात सुद्धा आपण असाच भरघोस प्रतिसाद आपल्या ह्या चॅनलला नक्कीच द्याल. तर मीच देखील आपल्याला ही खात्री देतो की येणाऱ्या काळात नवीन नवीन विषयाची माहिती आपल्याला ह्या माध्यमातून मी देत राहीन. तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो आणि आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो आणि आजच्या विषयाला आता आपण सुरुवात करूया. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 5 एप्रिल 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आज सकाळी मागचे 2 दिवस आपल्याला माहिती आहे की गॅप डाऊन ओपनिंग होत होतं आणि आज सकाळी आपल्याला आश्चर्याचा धक्का बसला, कारण अचानक खूपच गॅप अप ओपन झालं. मार्केटमध्ये जेव्हा असं खूपच गॅप अप ओपन होतं तेव्हा 70-80% अगदी 90% आपण असं म्हणू शकतो, जर अशी काही विशेष बातमी नसेल आणि बातमी नसताना जर गॅप अप ओपन होत असेल तर आपण अगदी 70-80-90% सांगू शकतो की अशा वेळेला काय होणार, अशा वेळेला आपल्याला प्रॉफिट बुकिंग येणार. गॅप डाऊन ओपन झालं की आपण असं सांगू शकत नाही की म्हणजे गॅरंटीनं सांगूच शकत नाही की बाउन्स येईल म्हणून, पण गॅप अप ओपन झालं की प्रॉफिट बुकिंग येणार हे आपल्याला अगदी 70-80% हे आपण बघितलेलं आहे. तर आज देखील आपल्याला तशाच पद्धतीनं बघायला मिळालं आणि म्हणून मी प्रीमियम ग्रुपवर सुद्धा सांगितलेलं होतं की खूप गॅपअप ओपन होतंय, त्याच्यामुळे ओपनिंग नंतर एकदा सेलिंग येणार, मात्र सध्या मार्केटमध्ये डाऊन ट्रेंड नसल्यामुळे लगेच बाउन्स सुद्धा येऊ शकतो. त्यामुळे अशा वेळेला आपल्याला सावध राहायचं आहे. जनरली होतं काय, आदल्या दिवशीचं क्लोजिंग जिथे असेल किंवा आदल्या दिवशीचा हाय ज्या एरियामध्ये असेल या अशा एरियामध्ये काय होतं, सपोर्ट घेतला जातो. तुम्ही बघू शकता की आपल्याला ह्या पूर्वीचा हाय जिथे होता तर तिथे आपल्याला सपोर्ट घेतला गेला, म्हणजे इथून जे सेलिंग स्टार्ट झालं ते इथपर्यंत आलं आणि मग इथून आपल्याला बाउन्स घेऊन पुन्हा आपण वर जाण्याचा प्रयत्न केला. अर्थात परत काही आपल्याला हा हाय किंवा हे ओपनिंग पुन्हा तिथपर्यंत पोहोचता आलं नाही, पण मार्केटमध्ये जी रिकव्हरी आली हे आपल्याला सांगतंय की प्रॉफिट बुकिंग जरी येत राहिलं, कारण तेजीच्या मार्केटमध्ये आपल्याला कायम प्रॉफिट बुकिंग येत राहतं आणि त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा बाईंगचा जोर बघायला मिळाला. आणि ह्याच्या निमित्तानं काय झालं, मागचे 3-4 दिवस आपण एका झोनमध्ये अडकलेलो होतो, त्या झोनमधनं आता आपण बाहेर पडलो हे आता इथे निश्चित झालंय. आता येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे बँक निफ्टीमध्ये आणि ओव्हरऑल मार्केटमध्ये मुवमेंट होऊ शकते ते आता आपल्याला बघायचं आहे. तर त्याच्यासाठी मी काय केलंय, वरच्या बाजूला ही इम्पॉर्टंट लेवल आपण घेतलेली आहे. तर मार्केटमध्ये क्लोजिंगच्या वेळेला जो हाय बनला होता तर त्या आसपास म्हणजे 48,150च्या आसपास आपण वरची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. खालची इम्पॉर्टंट लेवल आपण ह्या एरियामध्ये घेतली आहे, हा म्हणजे जिथे शेवटी एक स्विंग लो बनवलेला होता. ही लेवल कुठे आहे तर 47,900च्या आसपास आहे. तर खाली 47,900 वर 48,150 असं साधारण आपल्याला बरोबर 250 पॉईंटचा डिफरन्स आहे. 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स असेल तरच आपण काय करतो, इथे एक सेंटर लाईन काढतो, अन्यथा आपण सेंटर लाईन काढत नाही. तर 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स नसल्यामुळे आपण सेंटर लाईन काढलेली नाहीये. तुम्हाला पाहिजे असेल अगदी 250चाच आहे, पाहिजे तर तुम्ही काढू देखील शकता. आता काय होऊ शकतं, उद्या समजा फ्लॅट ओपनिंग झालं किंवा थोडंसं गॅप अप ओपनिंग झालं आणि आपण इथनं 48,150ची लेवल ब्रेक केली तर काय होईल, तर मग आपल्याला वर जात असताना 48,250 पर्यंत अगदी आपण सहज जाऊ शकतो, कारण ह्या आसपासच आज आपण काय केलं होतं, हाय बनवून सेलिंग आलं होतं. इथे थोडंसं एकदा काय होऊ शकतं, पुन्हा थोडंसं छोटं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि त्यानंतर जर पुन्हा आपण 48,250 क्रॉस करत असू तर मग 48,350, 48,450 म्हणजे 48,500च्या दिशेनं मग आपली वाटचाल होऊ शकते. मात्र तसं झालं नाही तर पुन्हा आपण इथे साईडवेज होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये, कारण आपण बाहेर तर पडलोय पण त्याच्यामध्ये खूप व्हॉलॅटिलिटी आपल्याला बघायला मिळाली, दोन्ही बाजूने आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली. मात्र जर असं झालं नाही, सकाळच्या वेळेला आपल्याला गॅप अप ओपन झालं नाही किंवा फ्लॅट ओपन झालं नाही, किंवा फ्लॅट ओपन होऊन आपण खालच्या दिशेनं जायला लागलो तर काय होईल, आता मग वरच्या बाजूला ह्या एरियामध्ये आपल्याला रेझिस्टन्स तयार होणार, खालच्या बाजूला ह्या एरियामध्ये सपोर्ट तयार होणार आणि मग मागच्या 2-3 दिवस झालं तसं आपल्याला इथे साईडवेज होण्याची शक्यता मग वाढेल. जर गॅप डाऊन ओपन झालं आणि ही लेवल तुटली 47,900, जोपर्यंत 47,900 ही लेवल तुटत नाही, कारण 48,000 ही लेवल जी आहे ना ही तुटली असं कधी म्हणतो आपण, ही ज्या इम्पॉर्टंट लेवल असतात, आता समजा ही 48,000ची लेवल आहे, तर ह्या ज्या इम्पॉर्टंट लेवल असतात ना त्याच्या 100 पॉईंट खाली आणि 100 पॉईंट वर आपल्याला कुशन असतं. कुशन म्हणजे काय, खालनं जेव्हा आपण वर येत असतो तेव्हा ही लेवल तुटली असं कधी म्हणतो आपण, तर 48,100 ब्रेक झाल्याशिवाय आपण 48,000 लेवल ब्रेक झाली आणि आपण वर गेलो असं म्हणत नाही. याचं बऱ्याच वेळेला कारण असं असतं की आपण इथनं वर जातो आणि पुन्हा खाली येऊ शकतो, तर त्याच्यामुळे वर 100 पॉईंट आणि खाली 100 पॉईंट. आता वरनं जेव्हा आपण खाली येतो तेव्हा 48,000ची लेवल ब्रेक झाली असं कधी म्हणणार, खालचे 100 पॉईंट जेव्हा ब्रेक होतील म्हणजे 47,900 ब्रेक झाले तरच म्हणणार, नाहीतर काय होईल इथे खाली येऊन पुन्हा वर जाण्याची शक्यता असते. तर ह्या ज्या राऊंड फिगरच्या लेवल असतात त्याला आपल्याला 100 पॉईंट वर आणि 100 पॉईंट खाली कुशन ठेवायचं असतं. तर त्यामुळे आपल्याला 47,900 तुटली तरच मग खालच्या लेवल बघायला मिळू शकतात. खालच्या लेवल कोणत्या येऊ शकतात आपल्याला, तर 47,900च्या खाली 47,800, 47,700 आणि 47,600 पर्यंत मग आपल्याला बँक निफ्टी खाली येताना बघायला मिळू शकतो. पण सध्या ज्या पद्धतीनं आपल्याला मार्केटमध्ये मुवमेंट दिसतेय तर फार फार तर काय होईल, फार फार तर इथे व्होलाटाईल होईल किंवा ब्रेक करून आपण वरच्या दिशेनं जाऊ, अशा दोनच शक्यता मला जास्त वाटतायत. पण मार्केटमध्ये असं कुठलंही पूर्वग्रह दूषित होऊन जायचं नसतं, कारण मार्केट मग अशा वेळेला आपल्याला अगदी म्हणजे आपला अपेक्षाभंग नक्की करतं. तर त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. पण एक आपल्याला दिसतंय त्याच्यावरून असं वाटतंय की सध्या ह्या दोनपैकी एखादी गोष्ट घडू शकते. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टीचा चार्ट बघूया. निफ्टीमध्ये आज वीकली ऑप्शन एक्सपायरी होती आणि निफ्टीमध्ये देखील तुम्ही बघू शकता तर आपल्याला एक खूप मोठं सेलिंग म्हणजे बँक निफ्टीच्या तुलनेत निफ्टीमध्ये जास्त सेलिंग आलं. कारण जर तुम्ही ह्याच्यामध्ये बघितलं बँक निफ्टीमध्ये तर साधारणपणे हा जो हाय होता ह्या आसपास सपोर्ट घेतला गेला, वर ओपन झालं इथपर्यंत सपोर्ट घेतला गेला आणि आपण इथे जाऊन क्लोजिंग दिलं. पण इथे मात्र काय झालं, इथे खूप खालीपर्यंत आलं होतं. हा जो सगळा झोन आपण बघत होतो मागचे काही दिवस की ह्या एरियामध्ये म्हणजे साधारणपणे 22,400 ते 22,500 अंदाजे, आता मी घेताना थोडीशी खाली घेतली, ही 22,400ची लाईन आहे, 22,400 ते 22,500 हा झोन जो आपला मागचे 2-3 दिवस आपण ह्या झोनमध्ये ट्रेड करत होतो, तर तो सगळा झोन आपण क्रॉस करूनही खाली गेलो होतो आणि त्यानंतर मग पुन्हा बाउन्स दिलाय आणि आता त्या झोनच्या थोडंसं वर येऊन आपण क्लोजिंग दिलेलं आहे. 22,500च्या वर क्लोजिंग दिलं ही अतिशय चांगली गोष्ट आहे, कारण 22,500च्या वर आपल्याला आतापर्यंत फारसं क्लोजिंग मिळत नव्हतं. तर त्या दृष्टीनं आपल्याला ही जे क्लोजिंग आलं ही चांगली गोष्ट आहे. आता आपण पुढे बघणार आहोत की येणाऱ्या काळात उद्या कशा पद्धतीनं आपल्याला ह्याच्यामध्ये निफ्टीमध्ये मुवमेंट होऊ शकते. तर त्याच्यासाठी थोडंसं ऍडजस्ट करून तुम्हाला दाखवतोय. ओके, तर इथे लक्षात घ्या, वरच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. 22,575च्या आसपासची लेवल आहे. आपण 22,575ची आहे असं समजून सगळं विश्लेषण करणार आहोत. खालच्या बाजूला आपण 22,475च्या आसपासची लेवल आहे असं समजून सगळं विश्लेषण करणार आहोत. त्यामुळे 22,475 खाली 22,575 वर अशा पद्धतीनं आपण दोन इम्पॉर्टंट लेवल घेतलेले आहेत. आता फ्लॅट ओपन झालं किंवा गॅपअप ओपन झालं आणि आपण वर जात असताना 22,575 ही लेवल ब्रेक झाली तर मग 22,625 पर्यंत आपण अगदी सहज जाऊ शकतो. पण तिथे थोडंसं कारण काय झालं, ह्याच आसपास आपल्याला आज तिथूनच सेलिंग आलंय, तर त्याच्यामुळे थोडंसं सेलिंग पुन्हा येऊ शकतं आणि त्यानंतर जर पुन्हा वर जात असू आणि 22,625 तोडत असू तर मग आपल्याला पुढे जात असताना 22,675, 22,725 अशी टार्गेट बघायला मिळू शकतात. जर गॅपअप ओपन झालं, थोडंसं सेलिंग येईल आणि पुन्हा आपण वर जाऊ शकतो. ही पद्धत आपल्याला लक्षात ठेवायची. जर समजा गॅप डाऊन ओपन झालं आणि पुन्हा एकदा आपण खाली येत असू आणि 22,475 ही लेवल पुन्हा ब्रेक करत असू तर मग खाली जाऊ शकतो 22,425, 22,375, साधारण 22,375 पर्यंतच आपल्याला टार्गेट ठेवायला लागणार आहे, कारण 22,375च्या आसपासच पूर्वी अनेक वेळेला आपण सपोर्ट घेऊन बाउन्स बघितलेला आहे. आज सुद्धा ह्या आसपासच सपोर्ट घेऊन आपण बाउन्स बघितला होता. जर समजा खाली येतच असेल, इथे एक छोटासा बाउन्स आला आणि पुन्हा ही लेवल तोडून खाली जात असेल तर मग आपल्याला 22,325 ह्या लेवलचं टार्गेट सुद्धा ठेवता येईल. पण खाली येत असताना आपल्याला पहिल्यांदा ह्या दोन लेवलच टार्गेट म्हणून ठेवाव्या लागतील. तर हे झालं आपल्याला निफ्टीचं अनालिसिस. आता आपण उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्या दोन इंडेक्सचा चार्ट बघणार आहोत. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, मी हा रेफरन्स म्हणून तुम्हाला चार्ट दाखवतोय, तुम्ही पाहिजे असेल तर ह्याचं स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर इथे तुम्हाला फिन निफ्टीचा चार्ट दिसतोय. फिन निफ्टीचं पाहिजे असेल तर तुम्हाला रेफरन्सला स्क्रीनशॉट घेऊ शकता. आपण आता पुढे जाऊया आणि पुढचा आणि शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, या इंडेक्सचा आपण आता चार्ट आणि त्याच्यावरच्या इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल बघणार आहोत. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला हा चार्ट ओपन केलाय, थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करतो म्हणजे तुम्हाला सर्व लेवल्स व्यवस्थित दिसू शकतील. तुम्हाला जर निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचं अनालिसिस करायचं असेल तर हा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन ठेवू शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस.
आता आपण थोडंसं पुढे जाणार आहोत आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातो. डेट आपली जी टाइम फ्रेम आहे ही आपण 15 मिनिटावरून आता डेली टाइम फ्रेम सेट करतोय. त्यानंतर आपण इथे झूम लेवल ॲडजस्ट करून मी तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढलेत ते एकत्र करून आपण एक एक स्टॉक बघायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला जो स्टॉक दाखवतोय त्या स्टॉकचं नाव आहे एक्साइड इंडस्ट्रीज. तुम्हाला माहिती आहे बॅटऱ्या बनवणारी ही कंपनी आहे. याच्यामध्ये मागचे अनेक दिवस आपण बघतोय की एक डाऊन ट्रेंड चाललाय आणि ह्या डाऊन ट्रेंडला आपल्याला ही जी ट्रेंड लाईन आहे ही ट्रेंड लाईन त्या ट्रेंड लाईनच्या खाली खाली आपण ट्रेड करत होतो. आता काय झालंय, ह्या आसपास सपोर्ट घेतल्यानंतर हळूहळू बाउन्स येतोय. इथे एक बाउन्स आला होता, परत थोडंसं खाली आलो आणि आता आपण परत वर चाललोय. म्हणजे बऱ्यापैकी ह्या आसपास एक एन पॅटर्न बनवलेला आहे. कधी कधी काय होतं, हा छोटा एन पॅटर्न जर आपल्याला लक्षात आला नाही तर आणखीन सुद्धा एखादा इथून ब्रेकआउट दिल्यानंतर एक हाय बनू शकतो किंवा आपण खाली येऊ शकतो. येणाऱ्या काळामध्ये जर समजा आजचा हा हाय ब्रेक झाला तर आपण वर जात असताना 332 रुपयाचं आपल्याला पहिलं टार्गेट त्याच्यामध्ये ठेवून काम करावं लागेल. समजा हे टार्गेट सुद्धा ब्रेक झालं तर मग पुढे जात असताना आपल्याला साधारण 345 रुपयाच्या आसपास असणारं पुढचं टार्गेट आणि मग शेवटचं टार्गेट 355 रुपयाच्या आसपास असणारं आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. हा जो डाऊन ट्रेंड आहे त्याची जी ट्रेंड लाईन आहे ती ब्रेक झाली आहे. जर हा ब्रेकआउट सक्सेसफुल झाला, सस्टेन झाला, फॉल्स ब्रेकआउट झाला नाही तर मग आपल्याला काय होऊ शकतं, वर जाताना ही सर्व लेवल्स येणाऱ्या काळात बघायला मिळू शकतात. अर्थात ही सगळी टार्गेट काही येणाऱ्या 8 दिवसात येणार नाहीत, त्याच्यामध्ये बरंच प्राइस ॲक्शन होईल. त्यामुळे पहिलं आपल्याला हे जे टार्गेट आहे ह्याचाच विचार आत्ता आपण करू शकतो. स्टॉकचं नाव आहे एक्साइड इंडस्ट्रीज. आपल्याला डाऊन ट्रेंडमधनं ट्रेंड लाईन ब्रेकआउट येतोय आणि म्हणून आपण हा स्टॉक कन्सिडर केलाय. पुढचा स्टॉक आहे, त्या स्टॉकचं नाव आहे मणप्पुरम फायनान्स. कालच हा स्टॉक मी दिला होता आणि आपल्याला इथे सांगितलं होतं की आता काय झालंय, ह्या स्टॉकमध्ये आपल्याला ही जी लेवल होती ही लेवल मागचे अनेक दिवस ब्रेक होत नव्हती. आपण काल काय केलं होतं, ब्रेक होऊन वर क्लोजिंग दिलं होतं. आता मी इथे काय सांगतो नेहमी, जेव्हा जेव्हा आपल्याला ब्रेकआउट मिळतं त्यानंतर काय होतं, ब्रेकआउट मिळाल्यानंतर एक हाय बनतो, लेवल टेस्ट करायला आपण खाली येतो आणि इथे ठरतं की हा जो ब्रेकआउट झाला होता, म्हणजे हा जो ब्रेकआउट झाला होता हा सस्टेनेबल आहे का, टिकाऊ आहे का फॉल्स ब्रेकआउट आहे, इथनं खाली येणार. जर इथून आपण पुन्हा वरच्या दिशेनं जायला लागलो आणि हा जो काय हाय बनवला होता हा जर ब्रेक केला तरच हा ब्रेकआउट काय होणार आहे, टिकाऊ होणार आहे. जर तसं झालं नाही, खाली आलो आणि इथनं पुन्हा खालीच यायला लागलो तर मात्र काय होईल, हा जो ब्रेकआउट आला होता हा फॉल्स ब्रेकआउट होता हे सिद्ध होईल. तर त्याच्यामुळे काय झालंय बघा, आपल्याला ब्रेकआउट काल आला होता. मी ज्या पद्धतीनं म्हणतो ब्रेकआउट आल्यानंतर एक हाय बनतो, आज तो हाय बनलाय आणि आपण इथे एक शूटिंग स्टार पॅटर्न बनवलाय. त्यामुळे हा ब्रेकआउट फॉल्स ब्रेकआउट ठरण्याची शक्यता वाढतीये. फॉल्स ब्रेकआउटच होईल असं माझं आत्ता म्हणणं नाही, कारण असं प्रेडिक्शन करायचं नसतं. पण इथे आपल्याला जे दिसतंय ते चित्र हे सांगतंय की जो शूटिंग स्टार बनलाय हा जर लो उद्या तुटला तर हा ब्रेकआउट फॉल्स बनण्याची शक्यता वाढणार आहे आणि आपल्याला एक मोठं सेलिंग सुद्धा येणाऱ्या काळात पुन्हा बघायला मिळू शकतं. ज्या पद्धतीने इथे बघा ब्रेकआउटच्या आसपास एक शूटिंग स्टार बनला होता आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी एक मोठं कंटिन्युएशन मिळालं. असंच्या असं उद्या होईल असं नाही, पण ह्या पद्धतीनं आपल्याला इथे बघायला मिळू शकतं. अर्थात उद्या जर समजा हा लो तुटला नाही, वरच ओपन झालं आणि एक ग्रीन कलरची कॅन्डल बनली तर मात्र काय होईल, मग आपल्याला हा ब्रेकआउट टिकाऊ होण्याची शक्यता होईल, कारण मग ह्या हायच्या जवळ आपण क्लोज दिलं तर येणाऱ्या काळात इथनं आपल्याला ब्रेकआउट मिळेल आणि मग हा सस्टेनेबल ब्रेकआउट होऊ शकेल. तर त्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूने लक्ष ठेवायचं आहे. स्टॉकचं नाव आहे मणप्पुरम फायनान्स. आता आपण पुढे जाऊया. पुढचा जो स्टॉक आहे तो स्टॉक आहे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन अर्थात IOC. IOC हा स्टॉक मी मुद्दाम घेतलाय कारण आपल्याला फार क्वचित बघायला मिळतो असा एक आपल्याला इथे चार्ट पॅटर्न बनलेला आहे. ह्या चार्ट पॅटर्नला इव्हनिंग स्टार असं म्हणतात. मॉर्निंग स्टार आणि इव्हनिंग स्टार असे दोन पॅटर्न असतात, त्यापैकी हा इव्हनिंग स्टार पॅटर्न आहे. आपले पेड कोर्सचे जे सदस्य आहेत त्यांना लक्षात आलं असेल, कारण पेड कोर्समध्ये आपण इव्हनिंग स्टार पॅटर्न शिकवतो. तर इथे काय झालंय बघा, पूर्वी तेजी होती, एक मोठी ग्रीन कलरची कॅन्डल बनली, त्यानंतर थोडंसं गॅपअप ओपन झालं आणि वर जायचा प्रयत्न झाला, एक रेड कॅन्डल बनली आणि दुसरी जी रेड कॅन्डल बनली, पहिली ग्रीन कॅन्डल जेवढी होती तेवढीच आपल्याला इथे रेड कॅन्डल बनलेली आहे आणि मधली जी कॅन्डल आहे ती छोटीशी आहे. तर ह्याला इव्हनिंग स्टार पॅटर्न असं म्हणतात. तर ह्याच्यामध्ये होतं असं की जर समजा ह्या दोघांचा मिळून जो काही लो बनलेला आहे हा जर ब्रेक झाला येणाऱ्या काळात तर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर मुद्दाम मला हा पॅटर्न दाखवायचा होता. हा काही पॅटर्न वारंवार आपल्याला दिसत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की असं काही नाही की पॅटर्न दिसला म्हणजे त्यानंतर आपल्याला ब्रेकआउट येणारच आणि त्यानंतर मोठं सेलिंग सुद्धा बघायला मिळणार, पण असं होऊ शकतं. एक अभ्यास म्हणून IOC ह्या स्टॉककडे तुम्ही लक्ष देऊ शकता. तर हा झाला IOCचा चार्ट. शेवटचा चार्ट आता आपण बघणार आहे. स्टॉकचं नाव आहे पेट्रोनेट LNG. तर ह्याच्यामध्ये आपल्याला आता ट्विझर टॉप पॅटर्न बघायला मिळतोय. ट्विझर टॉप पॅटर्न हा काय असतो, तर आधी एक तेजी झालेली असते, एक ग्रीन कलरची कॅन्डल मोठी बनते साधारण त्याच आकाराची. आता जनरली काय असतं, दोन कॅन्डल एकाच आकाराच्या बनतात आणि एकसारखीच त्यांची हाईट असते. म्हणजे दोन्ही कॅन्डल जर समजा अशा बनल्या पहिली कॅन्डल समजा ग्रीन असेल आणि दुसरी रेड असेल, साधारण एकाच आकाराच्या एकच त्याचं हे असणाऱ्या हाईट असणाऱ्या अशा दोन कॅन्डल जर बनतात, पहिली रेड असेल आणि दुसरी सॉरी पहिली ग्रीन असेल आणि दुसरी रेड असेल तर ह्याला ट्विझर टॉप पॅटर्न असं म्हणतात. आणि हा जो लो असतो हा तुटल्यानंतर याच्यामध्ये एक सेलिंग बघायला मिळते. इथे थोडंसं काय झालंय, थोडंसं वर खाली झाल्यात कॅन्डल, पण आकार जर बघितला तर तुमच्या लक्षात येईल की हा जो आकार आहे हा दोघांचाही सारखाच आहे. तर प्रॅक्टिकली काय होतं असा आपल्याला थोडासा फरक बघायला मिळू शकतो, तरी देखील हा ट्विझर टॉप पॅटर्नच आहे. आणि जर समजा हा लो येणाऱ्या काळामध्ये ब्रेक झाला तर आपल्याला एक मोठं सेलिंग बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे पेट्रोनेट LNG. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा. आपला चौथा वर्धापन दिन आहे म्हणून देखील व्हिडिओ आवडला नसला तरी देखील तुम्ही लाईक करू शकता. आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, आपली एक लाईक आणि आपली एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कसा वाटला ते चांगल्या चांगल्या कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या परिवारात सामील झाला नसाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही या परिवारात सामील होऊ शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.